आता आपण वरती बरेच तिखट पदार्थ पाहिले आणि ह्या तिखट पदार्थांच्या बरोबरीने, कांदा लसणाच्या बरोबरीने ग्रेव्ही होण्यासाठी टोमॅटो वापरला जातो. तर टोमॅटो हा जीवनावश्यक भाग नव्हे. हल्ली गृहिणींना घरात टोमॅटो नसल्यामुळे वरवर खाली खाली होतं, एकदम त्यांना कसंतरी होतं. पण आपल्या आजीच्या काळामध्ये भारतात टोमॅटो नव्हता आणि आपल्या लहानपणी, आता जी माणसं साधारणतः 30 ते 50 वयात आहेत त्यांना आठवत असेल की आपल्या लहानपणी टोमॅटो हा वरनं जर पडला तर तो असा पातळ सालीमुळं फटकन फुटून जायचा, सगळीकडे पसरायचा. आता टोमॅटो फेकून मारलं तरी फुटत नाही. म्हणजे आत्ताचा टोमॅटो, आपण लहानपणी खात असलेला टोमॅटो आणि आपल्या आजीच्या काळात नसलेला टोमॅटो हा अत्यंत जीवनावश्यक नसलेला असा भाग आहे. तर शक्यतो टोमॅटोचा वापर टाळावा, कारण तो आंबट आहे, पित्त वाढवणारा आहे, पुढे जाऊन तो मूत्राशयामध्ये खडे करणारा आहे, किडनी स्टोनचा कारक आहे. तर शक्यतो या संदर्भाने, ग्रेव्ही या संदर्भाने मला असं सांगावंसं वाटतं की आपण जे काही तिखट पदार्थ खातो ते तसे हितकर असतात जर प्रमाणात खाल्ले तर. तिखट पदार्थ खाल्ल्यामुळे अन्नाचं पचन चांगलं होतं, एस्पेशली मांस किंवा कडधान्य ही जी जड पदार्थ असतात त्यांचं पचन होण्यासाठी तिखट पदार्थ हे चवीपुरते, अत्यधिक मसाला नसलेले, झणझणीत सणसणीत डोळ्यातून नाकातून पाणी काढतील इतकं नसलेले, पण पचनासाठी मात्र ते निश्चितपणे उपयोगी असतातच, म्हणून ते गरजेचे आहे. पण याच्याबरोबरीने जो टोमॅटो भरपूर प्रमाणात वापरला जातो प्युरी स्वरूपात, ग्रेव्ही स्वरूपात, तो शक्यतो टाळावा. घरात टोमॅटो आणू नये इतपत मी सांगेन. मग घालायचं काय भाजीत असं लगेच गृहिणींचा प्रश्न असतो. तर शक्यतो डाळिंब, आमसूल आणि क्वचित चिंच यांचा वापर तो अल्प प्रमाणात करावा. डाळिंबाचे दाणे घातलेले भात कधीतरी वाढून बघा, तो रुबी राईससारखा दिसतो, जणू त्याच्यामध्ये आपण माणकं टाकलीत, माणिक टाकलेला भात, माणिक भात म्हणूया आपण त्याला, इतकं ते छान दिसतं. आपणच आपल्या सवयी बदलायच्या, आपणच ट्रेंड नवीन चालू करायचे. काही नसलेले ट्रेंड आपल्या आयुष्यात घुसलेत की नाही, म्हणजे नकोसे ट्रेंड आहेत ते बदलूया. तर या निमित्ताने मला हे सांगायचं आहे की जरी आपण तिखट म्हणून मिरची, कांदा, लसूण, हिरवा मसाला, गरम मसाला हे वापरत असलो तरी तेल आणि टोमॅटो यांचा वापर मात्र थांबवावा. 4 थेंब थोडासा टोमॅटो घालतो की जरासं ताक पितो की थोडंसं दही खातो की असं थोडंसं एक्सक्यूज मागू नये. 4 थेंब जरी लिंबाचे रस 10 लिटर दुधात टाकले तरी लिंबाचा रस असा विचार नाही करत 10 लिटर दूध आहे 4 थेंबाने काय होणार आहे. ते 4 थेंब लिंबाचा रस त्या 10 लिटर दुधाचं नुकसान करतो. म्हणून हे टोमॅटोच्या नादी लागणं हे शक्यतो सोडून द्यावं.